नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आजच्या या व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. माझी दाढ खूप दुखतीये, त्यासाठी मी चालले आहे आज हॉस्पिटलला. तर ड्रेस तर वेअर केला आहे, पण आता थोडंसं म्हटलं केस वगैरे आवरावीत आणि निघावं. तर आता मी केस आवरून घेत आहे. तर नेक्स्ट टाईम मी मला खूप ताईंचे मेसेज आले होते की हेअर स्ट्रेटनिंग करावं का किंवा काय त्यानं साईड इफेक्ट होतील, तर त्यावरती मी एक व्हिडिओ नक्की बनवेन, कारण साईड इफेक्ट होतात, भरपूर साईड इफेक्ट होतात. केस छान होतात पण ते फक्त थोड्या काळापुरते. हे तुम्हाला मी सांगेल की काय काय साईड इफेक्ट होतात, कस करावं की नाही करावं. तर आता आम्ही घरून निघालो आहे आणि आता इथं पाहू शकता तुम्ही, इथं झालेला आहे ॲक्सिडेंट आणि ॲक्सिडेंटची मला खूप भीती वाटते, त्यामुळे मी काय थांबले नाही. आणि हा जो नजारा तुम्हाला दिसतोय हा आमच्या गावातून थोडंसं दोन ते तीन किलोमीटर बाहेर आल्यानंतरचा हा नजारा आहे. आता इथून आम्ही जाणार आहे विडणीला. तर आमच्या गावापासून विडणी एक पाच सहा किलोमीटर असेल, सहा सात किलोमीटर असेल अंदाजे, सांगू नाही शकत. आम्ही दोघं निघालो आहोत स्कूटीवरती, कारण वडील घरी नाही आहेत, ते असते तर मग आम्ही गाडीतच गेलो असतो. ही इतका रस्त्याला धूळ आणि इतका रस्ता खराब आहे, तरी आता इथून आम्ही मधल्या मार्गे चाललो आहे, कारण इथून जवळ पडतंय. डॉक्टर खूप छान आहेत आणि खूप छान समजावून सांगतात. तर आमच्या पप्पांची पण तिथंच दाढ काढली होती, त्यामुळं मी सुद्धा तिथंच चालली आहे.
उद्या ती बंद होतच, असं नाही की बंद नाही होत. खूप दिवसाची, त्यामुळं नाही नाही थांबा. त्याला काय पर्याय नाही, इंजेक्शन आहे टोचणार. इंजेक्शन दिल्यावर तुम्हाला माहिती आहे काहीच होत नाही. मला माहित होतं, आता माझी पण अडचण होती म्हणून तुम्हाला, हा, इलेक्शनमुळं मला पण धावपळ होती, पण मला माहित होतं तुम्हाला त्रास होणार म्हणून मी म्हणलेलं का नाही रोजच घेतो तुमची ट्रीटमेंट करून आता, कारण दात जुना किडलेला आहे.
हा, ते मला कळालं. हम्म. हा. हम्म. अजून द्यायचंय.
हो, कोपऱ्यात एक दिला आकार मोठा. जीभ वेगळी.
इथं माझ्या दाढेमध्ये मला असं वाटत होतं की ड्रिल मशीननी होड पा होल पाडायचं चालू आहे, कारण इतकं जोरात आवाज असा कानामध्ये घुमत होता आणि फक्त जाणवत होतं. भूल दिल्यामुळे काय कळत नव्हतं की काय चालू आहे, फक्त जाणवत होतं की काहीतरी म्हणजे ड्रिल मशीनने साफ करायचं चालू आहे. तर आता बऱ्यापैकी दोन तीन वेळा साफ झालेला आहे. आता बसवायचीच आहे पुढच्या नेक्स्ट संडेला.
आता झालंय आणि निघालोय घरी, पण मला थोडी चक्कर येत होती म्हणून मी आयांना गाडी चालवायला दिली, कारण भूल दिल्यामुळे जरा थोडंसं नॉर्मली असं वाटत होतं चक्कर आल्यासारखं.
आहे का पुढं रस्ता? ए सरळ सरळ घालते इकडं बिकडं.
हा तो बघ मेन चौकात होता डायरेक्ट.
दमानी घे, बारीक पोरं बिरं येत्यात, एक तर बोलता येणार मला. बरोबर आला का चुकला आहे ना?
हा आलोय की. हा, आपण लय पुढं आलो, सरळ आलो एका कॉर्नर वरती. केस जळल्यावानी वास येत होता काय त्याला?
हो, तसं खुरक्याच फार ती थांबव, हळूच घे गाडी.
तर आता पोचलेलो आहे आम्ही आमच्या स्वतःच्या घरी आणि इथं बघू शकता तुम्ही, इथं आमची मम्मी बसलेली आहे दारामध्ये आमची वाट बघत.
फुल्यागत वाटत असेल असं झाड बधीर झाले ती.
इकडची साईड तर बंद झाली. तिथं शायनाच्या घरी पाणी पिलो आम्ही, त्यांना पाणी धोका धोका. इकडची साईड बोलता येत ना मला इकडं बाजू.
हम्म, ती जड वाटते ती.
ते इकडून चुकून चुळगंडच बाहेर आली.
अगं जड आलं ती, असं वाटतं की
ही काय
तिकडं लय टेन्शन आलंय का?
नसते.
बिगरी.
कसली भिंगरी
धर की.
अरे काय देतोच नोट.
मला ठेव का?
आणखी जा की.
अरे तुला कशाला पैसे, एवढा मोठा लागून गेला काय तू?
हा मग तुला न देतोय तर नको.
आणि इकडं आणि बाबा माझी नोट आहे ती.
नाही देत आता.
आता ते मला दाडला.
लाईट बिल आलंय सहाशे रुपये,
कस काय?
आ तुम्ही भरा
बाराशे भरलेला आम्ही.
सहाशे बी तुम्हीच भरा.
एक बार तू भरायचं, तू बी राहते घरात, लाईट तू वापरती
नाही बाई, आम्ही नसते.
माझा काय संबंध नाही.
खोलीला राखान. हा
माझा काय बिलाचा संबंध?
कोण बिल कळेल की घरातनं बाहेर काढल्या बिलाचा संबंध
मग तुमच्या तिघातच, तुमच्या तिघातच काय असेल ते.
काय असेल ती तुमच्या दोघातच खरं ती. आता आमच्या माता म्हातारीचं काय तावा
काय नाही, तुमच्या तिघात.
नाही
मग काय? हम्म.
काय संबंध तिघाचा?
आता वाजलेले आहेत चार आणि चार वाजता बसलेलो आहे आम्ही सगळे गप्पा मारत वोट्यावरती.
बरमुडा पे आ जाओ.
गेला लपलाय ते लपला.
लपलाय लपलाय जावाय बापू लप.
एक इकडे.
आया त्याला काय होत आहे?
आ गं बाया.
इकडे ये.
हे करे तू जा रे पुढं, आगे निकलो.
अरे की तुला काय लाजतोय काय बरमुडाव तो नाही म्हणतोय. बघू दे हातबीत किती लागलंय, काय झालंय.
बघू द्या काळे का काळे पहिलवान. हं? हा मग काय शाळेची येतात तीच ती.
झालं नाही होती बरं हाताचं अजून, हाताचं बरं झालं नाही
महिना झा महिना झालाय का? महिन्याने काढायचं.
एक महिन्यानं वय.
हो, आता किती दिवस झाले? दहा बारा दिवस झाले असतील.
या तर महिनाभर एन्जॉय करा.
दहा बारा दिवस झाले असेल आता केलेलं.
चला बाया, म्हशीला पाणी पाजायचंय.
दर गुच्छा एक मस्त मध्ये फोटो घे.
हा
चल दादी हस की गवायच
माग सर की वा माग सर.
हसायला लावलंय जर तो.
मांजर घ्या.
काय आणलंय ती दुरी कसली?
आली आता लग्न. काय बी करता ती.
असेल तरी काय नाही तरी काय
आहे ना, असं ते की सत्कार करण्यात येत आहे, असं की काहीतरी का त्यानं त्यानंच करायचा.
थांबा थांबा थांबा, सत्कार तुमचा राहिलेला करू. नाही बोल बाबा, पुष्पगुच्छ पुष्पगुच्छ.
नवरी नटली न सुपारी फुटली.
दादे कोमजलेल्या फुलांना तुझा सत्कार होतोय.
हा उमललेल्या फुलाने सत्कार घेते.
कशाबद्दल विचार की कशाबद्दल?
कशाबद्दल?
अं, शिव्या देण्यात एक नंबर आलेला आहे, त्याबद्दल पुरस्कार देऊन अं, त्यांनी सगळ्यांनी स्वागत करा.
एक माझा नंबर आलाय बुकीत टिंगुळ आणि गोलीगत.
तुला ते आवड झालं भाऊ.
हो मलाच नाही दिला याड कुणी का हो?
बिग बॉस तर हिलाच दिला पाहिजे होता आवेळ.
खरं द्यायला पाहिजे होतं बाय सूरज चव्हाणनी मला द्यायला पाहिजे होतं सगळं. काय काय आलेलं गोलीगत टिंगुळ आल्यागत. त्यांचा पाय पायचा आजो आहे.
अजून
हा
तर ननंदबाई तुम्हाला सप्रेम भेट गुच्छा, रुसू नका बड्डेच्या टायमाला, आत्ताच आधीच घ्या.
घ्या बाया. हो, चांगला दिला या. नाही नाही नाही, बरं झालं अजून.
आमच्या दादीचा आज वाढदिवस आहे मित्रांनो,
हो.
हो
त्याबद्दल दादीला आपण सर्वांनी शुभेच्छा देऊया.
आयचं काय ऐकता नाही, खोटवर आहे, वाढदिवस नाही काय नाही.
आणि त्याचा ती हे बी नाही, केक बी नाही, काहीच नाही.
केक आहे आता
संध्याकाळी केक आहे मित्रांनो.
हा, संध्याकाळी. हा,
संध्याकाळी आहे.
तुटल्याबद्दल सत्कार होत आहे, तरी सर्वांना आम्हाला लाईक सबस्क्राईब करा.
तरी गाडीवर पडल्याबद्दल
हा बोल की,
का?
तरी बद्दल आणि लट्टू मुत्या केल्याबद्दल हा कार्यक्रम झालाय.
बोल की हा.
ज्याच्यामधला आपण लट्टू मुत्या करू.
हा,
फॅनला हात लावला, हाताच्या बाजूला झालाय, ती प्लॅस्टर करून आणलंय.
आता.
घ्या घ्या.
धन्यवाद. आमचा सत्कार केल्याबद्दल धन्यवाद.
हा, जमतंय.